सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
प्रभाग क्रमांक 10 मध्ये काँग्रेसचे ओबीसी उमेदवार फारूक मुल्ला यांचे दमदार शक्ती प्रदर्शन. जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून काँग्रेस पक्षाचे ओबीसी प्रवर्गातील उमेदवार फारूक मुल्ला यांनी मोठ्या उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी ते कार्यकर्त्यांच्या भव्य मिरवणुकीसह तहसील कार्यालयात दाखल झाले. अर्ज दाखल करताना ढोल ताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपला उमेदवार फारूक मुल्ला यांना उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. परिसरात झालेल्या या शक्तीप्रदर्शनामुळे प्रभागात काँग्रेस पक्षाची ताकद अधोरेखित झाली आहे. यावेळी पक्षाचे स्थानिक पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते तसेच युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. फारूक मुल्ला यांनी या पाठिंब्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानत प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचे आश्वासन दिले.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.